एस टी ड्रायव्हर व कंडक्टर यांच्या प्रसंगावधानामुळे वाचले गरोदर माता व बाळाचे प्राण. नालासोपारा ते वाशिम या एस टी बसमध्ये संभाजीनगर येथून धम्मसेवक धुळधुळे हे आपल्या गरोदर पत्नी व दोन मुलासह हिंगोली येथे आपल्या गावी जाण्यासाठी निघाले होते. प्रवासादरम्यान सिंदखेडराजा गाव ओलांडल्यानंतर त्यांच्या पत्नीच्या पोटात दुखू लागले. त्रास जास्त वाढल्याचे बस कंडक्टर व ड्रायव्हर यांच्या लक्षात येताच त्यांनी मेन रोडवर असलेल्या बीबी येथील ग्रामीण रुग्णालयात सदर महिलेला आणले व स्थानिक गावकऱ्याच्या मदतीने रुग्णालयात भरती केले. रुग्णालयात कर्तव्यावर हजर असलेल्या आयुष विभागाच्या डॉक्टर शेख मॅडम यांनी सदर महिलेची तपासणी केली असता त्यांचा बीपी जास्त वाढलेला होता. त्यांना उपचाराच्या काही मर्यादा असल्याने व रुग्णालयात कोणीही M B B S doctor उपलब्ध नसल्याने याबाबत त्यांनी लगेच आपल्या वरिष्ठांना कळविले. त्यावर त्यांनी स्थानिक खाजगी रुग्णालयातील सानप हॉस्पिटलचे डॉक्टर नितीन सानप यांना ग्रामीण रुग्णालयात जाण्यास सांगितले. भरती केल्यानंतर जवळपास अर्ध्या पाऊण तासात सदर महिलेची नॉर्मल डिलिव्हरी झाली व या महिलेने पुरुष जातीच्या एका गोंडस बाळाला जन्म दिला. डिलिव्हरी दरम्यान डॉक्टर शेख मॅडम, परमिला धंडोरे व शिंदे सिस्टर यांनी सहकार्य केले. एस टी बस कंडक्टर व ड्रायव्हर यांनी प्रसंगावधान राखून वेळीच महिलेस रुग्णालयात भरती केल्याने त्या गरोदर माता व बाळाचे प्राण वाचले.
त्रास जास्त होत असल्यामुळं आम्ही त्यांना ग्रामीण रुग्णा रुग्णालय बीबी येथे दाखल केलेलं आहे.
परंतु या प्रसंगी बीबी येथील व परिसरातील काही ग्रामस्थ हजर होते. त्यांनी येथे एवढे मोठे ग्रामीण रुग्णालय असून येथे कोणीही कायमस्वरूपी M B B S doctor नसल्याबाबतची खंत व्यक्त केली. हे रुग्णालय मेन रोडवर असल्यामुळे येथे अशा प्रकारच्या घटना नेहमी घडत असतात, त्यामुळे येथे कायमस्वरूपी M B B S doctor द्यावे याबाबत विनंती केलेली आहे. Bureau report, live Maharashtra one news, Bibi Lonar.
मी भास्कर रामदास कोळी, उपसरपंच बीबी. बीबी हे गाव हायवेवर असल्यामुळे इथे वारंवार अडचणी येतच राहतात रुग्णांसाठी. आ, आत्ताची परिस्थिती, आत्ताची घटना अशी घडलेली आहे. नाला सोपाराहून एक अ, ऊसतोड कामगार कुटुंब प्रवास करत होतं. ते वाशिमला जात होते. त्या बाईला मध्येच रस्त्यामध्ये वेदना सुरू झाल्या, गरोदर महिला असल्या कारणामुळे. तर कंडक्टर आणि अ, बस चालक यांनी यांनी त्यांच्या <clears throat> विचाराने बीबी बस स्टँडवर, अ, रुग्णालय रोडवरच असल्यामुळे आपल्या इथं बीबीवर गाडी थांबवली. आम्ही सर्वजण इथेच होतो. गाडी थांबल्याबरोबरच त्या <clears throat> गरोदर महिलेला खाली घेत घेण्यात आले. स्ट्रेचर वगैरे सर्वांनी धाव घेतली, मदत केली आणि त्या महिलेला उपचारादरम्यान बीबी रुग्णालयामध्ये आणलेलं आहे. तर इथली परिस्थिती अशी आहे की इथं डॉक्टर एम बी बी एस नाही, आयुषचेच डॉक्टर आहात आहेत. आम्ही प्रत्येक वेळेस बाहेरचे डॉक्टर बोलवतो आणि ते कित्येक वेळेस बोलवणार. शेवटी अं, जे प्रायव्हेट डॉक्टर आहे हे ग्रामीण रुग्णालयाची रिस्क काय घेतील? तर आम्ही वारंवार निवेदन देत आहोत, आंदोलनाचे इशारे देत आहोत देत आहोत अधिकाऱ्यांना, पण अधिकारी सर्व याच्यावर दुर्लक्ष करत आहे. इथे डॉक्टरांची लवकरात लवकर व्यवस्था शा- शासनाने करून द्यावी ही मी सर्वांना विनंती करतो.
अ, आज खूपच वाईट वाटलंय. आज आम्ही जे बसमध्ये येताना एक गरोदर बहीण आज खूपच ती तकलीफमध्ये होती. तिचे हाल अपेष्टा पाहून आम्हाला खूप एक सामाजिक काम कसं करावा, या बाईला कोणी सहारा नसताना आमच्या गावचे उपसरपंच खुळे साहेब हे आम्ही स्ट्रे घेऊन आणि खरोखर या बहिणीला कसं वाचवता येईल, कशी हिला तकलीफ बंद होता येईल, या आम्ही सगळ्यांना सहकार्य करून आम्ही या बीबी रुग्णालयात घेऊन आलो आणि डॉक्टरच्या हवाली केलं. माझी एकच विनंती आहे या आरोग्य मंत्र्यांना, इथं चांगल्या चांगले लवकरात लवकर डॉक्टर द्यावं ही अशी अपेक्षा करतो. इथंच थांबतो. जय महाराष्ट्र.